महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून, शिवसेना प्रमुख आणि आम्हा सर्वांचं दैवत बाळासाहेब ठाकरेंच्या पवित्र स्मृतीचं अभिवादन करून आज शिवसेनेच्या मेळाव्याप्रसंगी उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक आणि शंभर दिवस जेलमध्ये जाऊन सुद्धा दिल्ली पुढे त्यांनी मान झुकवली नाही ते आपले शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजयजी पारकर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजयजी परते, शिवसेनेचे उपनेत्या जान्हवीताई सावंत, माझे सहकारी अतुलजी रावराणे, सतीशजी सावंत, व्यासपीठावर असलेले शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख आणि शिवसेनासाठी निष्ठा, आज थोडक्या कालावधीमध्ये दोन महिन्यापूर्वी संजय राऊतांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या पराभवानंतर मला दोन महिन्यापूर्वी सांगितलं होतं की ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपण या शिवसेनेचा मेळावा जिल्ह्या जिल्ह्यात तालुक्या तालुक्यामध्ये घेऊया. खरं तर कोकणातली शिवसेना ही महाराष्ट्राची जान आहे, कोकणातली शिवसेना ही महाराष्ट्राला दिशा देणारी आहे आणि म्हणून पराभवानंतर खचून जाऊ नका, मी ऑगस्टमध्ये पुन्हा येईन या ठिकाणी राऊत साहेबांनी सांगितलं होतं. परंतु दोन दिवसापूर्वी एक दुर्दैवी प्रकार घडला. महाराष्ट्रातली अस्मिता असलेली छत्रपती शिवाजी महाराजांची स्मारक कोसळलं आणि त्यानंतर आपण सर्व शिवसैनिक, शिवप्रेमी, महाराष्ट्रातली जनता हळहळली आणि पेटून उठली. खरं तर हे स्मारक छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं, पण त्या स्मारकाची सुरुवातच भ्रष्टाचारातून झाली होती. हे स्मारक जेव्हा सुरू होतं तेव्हा सगळ्या लोकांनी सांगितलं होतं की ते भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होते, परंतु हे सातत्याने आम्हाला सांगायचे की नवोदयाचा दिन पहिल्यांदा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होतोय, पंतप्रधान पहिल्यांदा येत आहेत, तुम्ही या संदर्भात आरोप करतायत, राजकारण करतायत. आम्ही त्यावेळी शांत बसलो. हेलिपॅडसाठी कोट्यावधी रुपयाचा खर्च करण्यात आला, आम्ही तेव्हा शांत बसलो. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा स्मारक कोसळल्यानंतर सुद्धा आम्ही शांत बसायचं, त्यांना आरोपच करायचे नाही, त्यांच्या भ्रष्टाचार लोकांसमोर न्यायचाच नाही. ही पद्धत महाराष्ट्रामध्ये या जिल्ह्यामध्ये चालणार नाही आणि आम्ही ती चालू देणार नाही. खरं तर कालचा कालचा प्रकार दुर्दैवी होता, परंतु त्यानंतर दुर्दैवी प्रकारानंतर आपली जी प्रतिक्रिया होती ती सुद्धा महाराष्ट्राच्या अस्मितेला अस्मितेला धोका देणारी नव्हती, तर ती अस्मितेला जागणारी होती. आज आपण शांततेच्या मार्गात मोर्चा निघाला होता, परंतु या मोर्चामध्ये सुद्धा आपल्या भ्रष्टाचाराची कुठेतरी लक्ष वेधली जात होती. खरं तर या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये या जिल्ह्यामध्ये हजारो कोटीचा या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. जी जी कामं झाली त्या कामं प्रत्येक कामामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा भ्रष्टाचाराचा पैसा कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी प्रत्येक मतदाराला वाटण्याचं पाप नारायण आणि रवींद्र चव्हाण यांनी केलेलं आहे. खरं तर तुम्ही खासदार झाला असाल, परंतु तुम्ही भ्रष्टाचारातनं खासदार झालेला आहात. आज खासदारांची प्रतिमा तुम्ही कालच्या प्रकारानंतर धुळीस मिळवलेली आहे. खरं तर तुम्ही जी दादागिरी म्हणताय, घरात घुसून मारताय म्हणताय, तुम्ही आदित्यजींना अडवले म्हणताय, परंतु हीच दादागिरी दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी खासदार संजय राऊतांच्याच नेतृत्वाखाली आम्ही मोडून काढली, हे तुम्ही विसरू नका. कारण दुर्दैवाने तुम्ही एखादी निवडणूक जिंकली असाल, परंतु आमची हिंमत तुम्ही जिंकली हरली नाही. आम्ही हिंमत येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही महाराष्ट्र दाखवून देऊ की हिंमत या ठिकाणी काय. तर आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या विध्वंसानंतर ज्या प्रकारे मालवणच्या जनतेने, मालवण तालुक्यातल्या जनतेने किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेने ज्या प्रकारे बंद दाखवला, ज्या प्रकारे आपल्या प्रतिक्रिया प्रतिक्रिया दाखवल्या, त्या प्रतिक्रियेमुळेच काही लोक आपल्या भूमिका दाखवतात. आता खरं तर काही प्रकरणामध्ये माझं नाव जोडलं जातात. खरं तर या विधानसभाचा प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी मी आहे. खरं तर प्रत्येक प्रसंगाला, छोट्या मोठ्या प्रसंगाला या ठिकाणी मी ताबडतोब हजर असतो, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा नुसार त्या ठिकाणी पहिला मी गेलो. ही खरं तर मी त्या ठिकाणी या लोकप्रतिनिधी असल्यामुळे, माझं अस्तित्व, माझं नातं, माझं हृदय या जिल्ह्यामध्ये, या मालवणमध्ये असल्यामुळे मी कुठे मुंबईत राहत नाही, तर मी या जिल्ह्यामध्येच राहतो आणि त्यामुळे सुख दुःखाशी मी त्याच वेळी त्या ठिकाणी उपस्थित असतो. आणि म्हणून खालच्या कालच्या प्रतिमेच्या दिवसात आम्ही सगळेच सहकारी आम्ही ताबडतोब त्या ठिकाणी गेलो. त्यामध्ये सुद्धा तुमचं राजकारण खरं तर तुमची जे भ्रष्टाचार केलेला आहे हे आता लोकांना कळलेलं आहे आणि तोच भ्रष्टाचार तुम्हाला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काढून दाखवल्याशिवाय राहणार नाही. खरं तर आज आपण राजकारण कुठल्याही गोष्टीचं करत नाही, परंतु शिवसैनिकांनी सुद्धा आता या पुढच्या काळामध्ये आपल्याला पेटून काम केलं पाहिजे, आपल्याला लोकांपर्यंत गेलं पाहिजे. या भाजपच्या भ्रष्टाचाराचा पोलखोल आपल्या लोकांपर्यंत केली पाहिजे. आपल्या शिवसेनेची संघटनेची ताकद आपल्याला वाढवली पाहिजे. आज आपण शिवसेनेचा मेळावा या ठिकाणी घेतोय तर शिव शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना काय शिकवलं होतं? ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या त्या ठिकाणी माझा शिवसैनिक प्रथम गेला असेल. ज्या ज्या ठिकाणी महिलांवर खरं तर माझ्या सहकारी शिल्पा खोत असतील, आमच्या गौरी मयेकर असतील, यांनी आमच्या तोरणकर ताई असतील, आमच्या शिंदे मॅडम असतील, या सगळ्यांनी झुंज जी दिली आहे. खरं तर तुम्ही महिलांना हात घालताय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये तुम्ही महिलांना हात घालताय, त्या ठिकाणी तुम्ही घोषणा देताय. आज खरं तर या विभागाचे खासदार असतील, त्यांचे सुपुत्र असतील, कशा भाषेत या ठिकाणी पोलिसांना बोलतायत. खरं तर ही भाषा जी कार्य हे गृह खातं दुर्बल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. आज आमच्यावर खोटे गुन्हे, आमच्या कालच्या कार्यकर्त्यांनी की बेचाळीस लोकांना गुन्हे नोंद केले. किती दिवस तुम्ही गुन्हे नोंद कराल? आमचं सरकार आता येतंय, सरकार आल्यावर तुमचा हिशोब तशाच पद्धतीने दिला जाईल, हे आज या ठिकाणी.
काल आपण बघितलं असाल की एकीकडे गृह आमचा बॉस सागर बंगल्यावर बसलाय, तुमच्या बायकांना फोन लागणार नाही अशा ठिकाणी तुमच्या बदल्या करू, म्हणजे गृह खात्याचं मनोधैर्य कमी करण्याचं काम या ठिकाणी पोलिसांचं हे कारण राणे कंपनी या ठिकाणी करतात. खरं तर पहिले तीन चार दिवस याची तोंड बंद होती, तोंड बांधली होती. का बांधली होती? तर त्या रवींद्र चव्हाणांच्या पैशामुळे बांधली होती, कारण रवींद्र चव्हाणांनी दिलेल्या पैशातच हे निवडून आले होते. परंतु काल मात्र त्यांना कोणता तरी आदेश आला असेल, कुठल्या तरी बंगल्यावरच्या बॉसचा आदेश आला असेल की आदित्यनाथ अडवा, या शिवसैनिकांना चेतून घाला, यांना ह्यांचा विरोध कमी करा. परंतु राऊत साहेब, आमचे शिवसैनिक सुद्धा त्याच तर्फेने लढले, आमचे शिवसैनिक सुद्धा रस्त्यानेच आहेत. खरं तर नारायण राणे या राज्याचे माजी मुख्यमंत्री होता, या देशाचे केंद्रीय मंत्री होता. खरं
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.